रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अ, मनसेचा आक्षेप हाच आहे की मनसे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे, मनसे नेते अमितसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना मागील चार पाच वर्षांपासून या अवैध वाहतुकीचा पाठपुरावा करत आहे. या अवैध वाहतुकीमुळे महाराष्ट्र शासनाचा करोडो रुपयांचा महसूल बुडतोय हे दाखवून देत आहे, परंतु त्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही, ना नाना पटोलेंनी दिलं ना दुसऱ्या आणखीन कोणत्या नेत्यांनी दिलं. आणि आज कुठेतरी नाना पटोलेंना जाग आली आणि ते कुठेतरी एक भेगा पडलेला दाखवत आहेत, परंतु या महाराष्ट्रातील जनतेने जो पैसा, टॅक्स स्वरूपी पैसा या प्रकल्पासाठी दिला तो संपूर्ण पैसा पाण्यात टाकण्याचं काम देखील प्रकल्पाच्या उद्घाटनापासून सुरू आहे. या प्रकल्पावरून, अटल सेतूवरून ओव्हरलोड वाहतूक सातत्याने सुरू आहे. या प्रकल्पासाठी जी टोलची आकारणी केली जाते ते अवाच्या सव्वा आहे, म्हणजे जवळपास पासष्ट हजार महिन्याचा एक पास, एकोणसत्तर हजार महिन्याला एका गाडीला पास आहे आणि तो पास त्यांना परवडतो कारण त्यांना इथे वेळ आणि पैसा वाचतो. परंतु अशा वेळ आणि पैसा वाचवणाऱ्या प्रकल्पाकडून जर तुम्ही पैसे वसूल करता आणि त्या प-, त्या वाहनांची चौकशी करत नाही आणि ती वाहनं जर अवैधरित्या बॉडी बांधकाम केलेली असतील, ओव्हरलोड वाहतूक करणारी असतील तर त्यावर आ-, आळा बसणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील जनतेचा जो पैसा आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पाण्यात टाकायचा नाही आहे. आज त्या ओव्हरलोड वाहतुकीला विरोध, त्या ओव्हर ओव्हरलोड ओडीसी वाहतुकीला विरोध, कारण अगोदरच या सर्व प्रकल्पाच्या बांधकामाच्या वेळेस जे ठेकेदार एम एम आर डी एने निवडले होते त्या ठेकेदारांनी शंभर कोटीहून अधिक ओडीसी फीज आणि ओव्हरलोडचा घोटाळा केलेला आहे. त्याचा पाठपुरावा माननीय परिवहन आयुक्त यांच्या कार्यालयासोबत, त्यांच्या स्वतःसोबत सुरू आहे. त्यांचे अनेक पत्र देखील आम्हाला वारंवार येत आहेत की आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु त्यांचा जो पाठपुरावा आहे हा कासवाच्या गतीपेक्षाही संथ आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना नेहमीच आवर्जून सांगत आलेले आहे की या अशा वा-, वाहतुकीला आम्ही बंदी घातल्याशिवाय राहणार नाही, ठोकल्याशिवाय राहणार नाही, मनसे स्टाईलने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आज या नाना पटोलेंच्या प्रश्नांमुळे आम्हाला हेच सांगायचं आहे की सर्वच महाराष्ट्रातील नेत्यांनी या अतिमहत्वाकांक्षी प्रकल्पाकडे अतिशय गांभीर्याने पाहिलं पाहिजे. सर्वसामान्य जनतेच्या सुरक्षेचा विचार केला पाहिजे, जनतेच्या पैशाचा विचार केला पाहिजे. आज भेगा पडल्या त्यापेक्षाही अनेक भयानक भेगा आणि अपघात होऊ शकतात. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना या सर्व टोलच्या प्र चौ पॅकेज फोरच्या या ठेकेदाराला एक निवेदन देणार आहे आणि आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून एक आवाहन करू इच्छिते की जर अशी ओव्हरलोड वाहतूक थांबली नाही तर मनसे स्टाईलने खळखट्याक आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
ओव्हरलोड ओव्हरलोडमुळे काय नेमकं पुलाचं नुकसान होत आहे?
ओव्हरलोडमुळे जो पूल बांधलेला आहे, आज जवळपास अठरा हजार करोड रुपये खर्च करून या पुलाची उभारणी करण्यात आलेली आहे. या पुलाला जे आयुष्य आहे, जे आपल्याला एम एम आर डी एचे इंजिनियर सांगू शकतील, जे त्यांनी ठरवलेलं आयुष्य आहे त्यापेक्षा अर्ध्याहून अधिक आयुष्य होणार आहे त्याचं आणि तो पूल लवकरात लवकर कोसळणार आहे.
तुम्ही काही म्हटलेलं की पुरावे आहेत, व्हिडिओ आहेत, ह्या सगळ्या संदर्भात कशी वाहतूक ही होते याच्यावर?
आपण स्वतः, मी पुरावे देण्याची गरज नाही आहे, परंतु मी तरी देऊ. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतर्फे आपल्याला पुरावे सादर करू. परंतु आपण जरी रात्री आलात, मुंबई पोर्टमधून निघणाऱ्या सर्व हेवी व्हेकल्स या पुलावरून जातात किंवा मुंबई पोर्टसाठी येणाऱ्या सर्व हेवी व्हेकल्स या पुलावरूनच येतात आणि त्या व्हेकल्स ओव्हरलोड असतात. हा आमचा ठाम दावा आहे. त्या कोणाच्या किंवा कशा याच्यात आम्ही जाणार नाही, परंतु हे काम परिवहन आयुक्तांनी लक्षपूर्वक त्याच्याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि त्या ओव्हरलोड वाहतुकीला आळा घातला पाहिजे.
म्हणजे त्यामुळेच पुलाचं नुकसान होतंय, तडे जाण्याची शक्यता संभाव्य आहे.
निश्चितच असे अनेक अपघात आहेत की ओव्हरलोडमुळे पूल कोसळलेले आहेत आणि त्याच त्याचप्रमाणे आपल्याला का पुन्हा असा अपघात घडवायचा आहे का, हा मोठा प्रश्न आहे.
जड वाहतुकीसाठी सुद्धा हा पूल सुरू असणार सुरू करणार असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे जड वाहतुकीच्या दृष्टीनेच हा पूल तयार करण्यात आला असं सुद्धा सांगण्यात आलं होतं.
निश्चित जड अवजड वाहनं त्यावरून गेली पाहिजेत, परंतु प्रत्येक वाहनाला परिवहन आयुक्तांनी, परिवहन विभागाने काही नियम आखून दिलेले आहेत. त्या नियमानुसार जर त्या वाहनाला पंचावन्न टनाची जर का क्षमता असेल तर त्यावरून सत्तर आणि पंच्याहत्तर टन वाहून नेणं हे धोकादायक आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना धोका धोकासुद्धा निर्माण होऊ शकतो. त्याच अनुषंगाने ती वाहतूक थांबली पाहिजे.
ओव्हरलोड वाहतूक बंद नाही झाली तर मनसेचा काय इशारा असेल, काय भूमिका असेल?
ते काय महाराष्ट्राला नवीन नाही आहे. मनसेचा जो इशारा आहे तो खळं खट्याकचा इशारा आहे आणि आम्ही नम्रपणे M M R D A आयुक्त आणि परिवहन आयुक्त आणि या सर्व या चौथ्या टॅक पॅकेजच्या ठेकेदाराला विनंती करण्यासाठी एक निवेदनसुद्धा आणलेलं आहे. ते निवेदन आम्ही देणार आहोत आणि जर याच्यानंतरसुद्धा त्यांनी जर त्या वाहतुकीला आळा घातला नाही तर मग खळं खट्याक निश्चित आहे.
ठीक.